तर बघा काय माहिती आहे. संच मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, संलग्न कनिष्ठ महाविद्यालय, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, मुंबई विभाग, मुंबई. विषय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रजेबाबत. संदर्भ महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती नियमावली 1981. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम 1907मधील 5(2) नुसार सहाय्यक शिक्षक परीक्षाविधीन म्हणून नेमणूक करण्यात आलेल्या प्रत्येक व्यक्ती 3 वर्षाच्या कालावधीसाठी परीक्षाधीन असेल असे नमूद आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळेच्या सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील 16-23नुसार अस्थायी परीक्षाधीन कर्मचाऱ्याला नैमित्तिक व प्रसूती रजा व्यतिरिक्त अन्य कोणत्याही रजा सेवेतून मिळण्याचा हक्क असणार नाही. अस्थायी कर्मचाऱ्यांची जेव्हा स्थायी पदावर नियुक्ती करण्यात येईल तेव्हा त्यांची पूर्वीची सलग सेवा, अस्थायी कर्मचाऱ्यांची सेवा जेव्हा स्थायी पदावर नियुक्ती करण्यात येईल तेव्हा त्यांची पूर्वीची सलग सेवा स्थायी कर्मचारी म्हणून असली तरी ती रजा मिळवण्यास तो पात्र झाला असता ती रजा मिळण्यास त्यांचा हक्क असेल. तसेच शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार खाजगी शाळेतील कर्मचारी यांच्यासाठी लागू केलेल्या अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बालसंगोपन रजा व इतर विशेष रजा लागू राहतील, त्याप्रमाणे कारवाई करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.